बारा कोटींच्या गाडीचा भर रस्त्यात थरार दिसला. टक्कर अशी दिली की तरुण हवेतच उडाला. तंबाखू व्यापाऱ्याच्या मुलासोबत काय घडलं? आधी रस्त्यावर सुसाट, मग पोलीस स्टेशनमध्ये काय घडलं? रविवारची दुपार, वेळ सव्वा तीनच्या आसपास. पॉश रस्त्यात बारा कोटींची एक कार धावत आली. आलिशान अशी लॅम्बोर्गिनी नावाची ही गाडी इतक्या वेगात आली की थेट रस्ता सोडून फुटपाथवर चढली. मग आधी रिक्षा आणि नंतर बुलेटला धडकली. रस्त्यात येईल त्याला ठोकत या वेगवान गाडीनं अशी धडक दिली की एक व्यक्ती जवळपास दहा मीटर हवेत उडून खाली आदळला. आणि हे सगळं करणारा एका तंबाखू व्यापाऱ्याचा मुलगा आहे. कुठं घडलंय हे? तो श्रीमंत मुलगा कोण आहे जो बारा कोटींची कार चालवत होता? हा अपघात कसा झाला? सविस्तर पाहूया. लॅम्बोर्गिनी कार अपघाताची देशभरात मोठी चर्चा होती. उत्तर प्रदेशमधल्या कानपूर शहरात अपघाताचा हा थरार पाहायला मिळाला. कानपूरच्या रेव थ्री मॉल परिसरात व्ही I P रोडवर रविवारी दुपारी ही घटना घडली. शहराच्या ग्वालटोली परिसरातला हा रस्ता फारसा गजबज नसलेला व्ही I P रस्ता आहे. रविवारी दुपारी एक काळ्या रंगाची लॅम्बोर्गिनी कार सुसाट धावत आली. दिल्लीची नंबर प्लेट असलेल्या या कारनं फुटपाथवर चालणाऱ्या लोकांना धडक दिली. दुभाजकावर धडकल्यानंतर या कारनं एका रिक्षाला आणि बुलेटलाही धडक दिली. यात सहा जण जखमी झालेत. एका खांबाला धडकल्यानंतर ही गाडी थांबली. हा अपघात झाल्यानंतर जखमी युवकाला कारची मागची काच तोडून बाहेर काढण्यात आलं. तोवर लोकांनी या गाडीला घेराव घातला होता. या गाडीतून ज्याला बाहेर काढलं तो कानपूरचे तंबाखू व्यापारी के के मिश्रा यांचा मुलगा शिवम मिश्रा असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे लॅम्बोर्गिनी कारच्या मागून येणाऱ्या फॉर्च्युनर कारमध्ये असलेल्या सुरक्षा रक्षकांनी शिवम मिश्राला बाहेर काढलं. यावेळी स्थानिक आणि या सुरक्षा रक्षकांमध्ये बाचाबाची झाली. स्थानिकांनी पोलिसांना या अपघाताची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कारमधून बाहेर काढलेल्या शिवम मिश्राला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर जखमी लोकांवरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शीनं काय माहिती दिली आहे पाहूया.
एक्सीडेंट क्या, मैं दोपहर में लंच टाइम में लंच करने आता हूँ तो मैं वी I P road से फूल पार्क से होते हुए आता हूँ। मेरा निजी निवास ये थाने के पीछे ही है। तो वहाँ काफ़ी भीड़ लगी थी, तो वहाँ एक लैम्बोर्गिनी कार थी, वी I P car थी, मैंने नाम भी पढ़ा था। तो उसमें देखा कि एक्सीडेंट हुआ था, एक शीशा भी टूटा था। सुनते ही हैं कि वहाँ के जो जितने भी नगर जो क्षेत्रवासी हैं बोल रहे थे लग्जरी कार है, उसने किसी को टक्कर मारी है, चार पाँच छः लोग घायल हो गए हैं। और पीछे जो एक फॉर्चुनर थी उस पर उनके बाउंसर वगैरह चल रहे थे। तो उन्होंने जब लग्जरी कारों का ये होता क्या है कि जब लड़ जाती हैं तो उनकी कार लॉक हो जाती है, तो उनके जो बाउंसर्स हैं उन्होंने शीशा तोड़ के उसको निकाला है और सीधे उसको फॉर्चुनर में ले गए हैं। उसके बाद वो कार जो है क्षेत्रवासियों ने विरोध किया तो उसमें फिर आगे उतना मेरे पास समय नहीं था तो प्रशासन आया। अब उसके बाद उसको थाने ले गए, कहाँ ले गए ये तो मैंने देखा, मगर आज सुबह मैंने देखा कि गाड़ी थाने में खड़ी है, कार्रवाई उस पर हो रही है।
कितने लोग घायल थे इसमें?
चार से पाँच हो सकते हैं। एक आज सुबह हमने पेपर भी पढ़ा था, उसमें विशाल त्रिपाठी का भी नाम है, सोनू त्रिपा सोनू जी हैं, उनका भी नाम है। और कल भीड़ भी लगी थी तो, तो जो क्षेत्रवासी बता रहे कि पाँच छः लोग घायल हैं उसमें।
किसी बड़े आदमी की गाड़ी है।
हाँ, नाम तो नहीं मालूम। अब भाई बारह करोड़ की कार है, जो पेपर में पढ़ा तो कोई बड़ा ही आदमी होगा, बारह करोड़ तो बहुत होता है।
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवम मिश्राला अचानक झटके येण्याचा आजार आहे. त्यासाठी इंग्लंडमध्ये उपचार सुरू असल्याचं कुटुंबियांनी सांगितलं. दरम्यान स्थानिकांच्या आरोपानुसार गाडी थांबली तेव्हा एक युवक तिथून पळून गेला. नेमका हा अपघात कसा झाला, गाडी नेमकं कोण चालवत होतं, याबाबत ठोस माहिती तपासानंतर समोर येईल. पोलीस या अपघात प्रकरणाचा तपास करतायत. दरम्यान अपघात झाल्यानंतर पोलिसांकडून ही आलिशान लॅम्बोर्गिनी कार जप्त करत पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आली आहे. यावेळी बारा कोटींची ही गाडी पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.